अशा रखरखत्या उन्हामध्ये असं masala tak मिळालं ना तर अजून काय पाहिजे. masala tak तर आज आपण पाहणारच आहोत, परंतु त्याचसोबत मसाला ताकासाठी जो मसाला लागतो ना तो देखील आज आपण करणार आहोत. 6 महिने टिकणारा हा ताकाचा मसाला करून ठेवला ना तर अवघ्या 2 मिनिटांमध्ये तुम्ही त्यापासून masala tak करू शकता. नमस्कार, ADISHREE'S kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सर्वात प्रथम आज आपण मसाला ताकाचा मसाला करणार आहोत. त्यासाठी पोह्याच्या चमच्याने 3 चमचे जिरे, 2 चमचे धणे, 1 चमचा ओवा, 1 चमचा बडीशेप, साधारणपणे पाव इंच सुंठ आणि 10 ते 12 मिरे. आता हे सर्व खडे मसाले खरपूस असे भाजून न घेता फक्त मध्यम आचेवरती गरमच करून घ्यावेत. डाग लागेपर्यंत हे जिन्नस भाजून घेतले ना तर काय होतं, हवी तशी अजिबात मसाला ताकाला टेस्ट येत नाही. मध्यम आचेवरती 1 ते 2 मिनिटं सर्व जिन्नस हलकेसे गरम झाल्यानंतर आता गॅस बंद करून आपण हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. संपूर्ण साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून आता त्यामध्ये साधारणपणे पोह्याच्या चमच्याने 1 चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हिंग घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला वाटून घेऊयात. रवा न दळता छान बारीक अशी पावडर करून घ्यावी. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे मसाला ताकासाठी झटपट असा मसाला तयार झालेला आहे. असा मसाला तयार करून ठेवला ना तर अवघ्या 2 मिनिटांमध्ये तुम्ही मार्केटमध्ये ज्याप्रमाणे masala tak मिळतं ना त्याप्रमाणे घरच्या घरी करू शकता. आता मसाला तर तयारच झालेला आहे, परंतु तो स्टोअर कसा करायचा? हवाबंद कोरड्या काचेच्या भरणीमध्ये हा तयार केलेला मसाला भरून बाहेर 4 महिने आणि फ्रीजमध्ये 6 महिने टिकला जातो. अजिबात या मसाल्याला जाळी तयार होत नाही. मी तर हा ताकाचा मसाला करून ठेवलेला आहे, तुम्ही देखील नक्की अशा प्रकारे हा मसाला करून ठेवा. चला तर आता ह्या मसाल्यापासून तुम्हाला मी masala tak कसं करायचं ना ते दाखवते. डेअरीसारखं मलईदार आणि सुरीने कापता येईल असं घरच्या घरी दही लावायचं असेल ना त्याची देखील रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा. एकदा मी दाखवल्याप्रमाणे दही लावून पाहिलं ना छान डेअरीसारखं दही तयार होईल. अर्धा कप घरच्या ताज्या दह्यामध्ये 2 कप पाणी घालून रवीने अशा प्रकारे मी ते मिक्स करून घेतलेले आहे. आता masala tak करताना मिक्सरच्या ऐवजी रवीने केलं ना तर त्या ताकाला खूप छान टेस्ट येते. आता त्यामध्ये आपण तयार केलेला 1 चमचा मसाला ताकाचा मसाला घालून घेऊयात. त्यानंतर हातावरती चोळून 2 ते 3 पुदिन्याची पानं, पुदिना हा शरीराला थंडावा देणारा असतो, त्यामुळे ह्या रखरखत्या उन्हामध्ये तुम्ही नक्की पुदिनाचा आहारामध्ये वापर करा. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा आपण रवीच्या साहाय्याने व्यवस्थित ते मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही देखील अशा प्रकारे ह्या उन्हाळ्यामध्ये मसाला ताकाचा मसाला आणि त्यापासून masala tak करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता बाहेरून मसाला आणण्यापेक्षा अशा प्रकारे एकदा मसाला नक्की करून पहा. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. दिसायला पहा किती सुंदर असं masala tak दिसत आहे. बाहेर जे masala tak मिळतं ना त्यामध्ये कोणतेही केमिकल वापरलेले असते, त्यामुळे अशा प्रकारे घरच्या घरी ताज्या दह्यापासून एकदा masala tak केलं ना तुम्ही परत परत कराल. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.